ताज्या घडामोडी पाहण्यासाठी C 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. राहुरी शहरामधील नामांकित साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज या दालनात तुम्हाला मिळतील सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू तसेच होम अप्लायन्सेस. साईराम इलेक्ट्रॉनिक्सचं नातं आहे खास, प्रत्येक घरात गुणवत्तेचा विश्वास. उन्हाळ्यामध्ये थंड थंडा कूल कूल करण्यासाठी AC, fridge, cooler, deep fridge यांची भव्य अशी रेंज. साईराम इलेक्ट्रॉनिक्स, खरेदी विक्री संघ, नगर मनमाड रोड, राहुरी. तेव्हा आजच साईराम इलेक्ट्रॉनिक्स या दालनाला भेट द्या आणि आनंदाची सुरुवात करा. Saidham hospital test tube baby centre.
Namaste, me doctor Sonali Mane, Saidham hospital, Rahuri, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे IVFबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये IVF, ICSI, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांवरती देश चालतोय. त्या महाराजांच्या पुतळ्याची विटंबना राहुरी शहरात झाली आहे. हे राहुरीकरांचं मोठं दुर्दैव आहे. पोलीस प्रशासनावरती कुठल्या संघटना आणि पक्षाचा दबाव असेल तर तो दबाव झिडकारून महाराजांचा अवमान करणाऱ्या आरोपींना बेड्या ठोका. अख्खा महाराष्ट्र पोलीस प्रशासनाच्या पाठीशी उभा राहील, असं प्रतिपादन माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी केलं आहे. अखंड हिंदुस्थानाचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आज संपूर्ण राज्यात उत्साहात साजरी होत आहे. मात्र राहुरी येथे सर्व पक्षीयांच्या वतीनं पोलीस प्रशासनाचा निषेध व्यक्त करत शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. या प्रसंगी माजी मंत्री प्राजक्त तनपुरे बोलत होते. 26 मार्च 2025 रोजी राहुरी शहरामधील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची विटंबना करण्यात आली होती. या घटनेला एक वर्ष पूर्ण होत असलं तरी आरोपींना अद्यापपर्यंत अटक करण्यात आलं नाहीये. पोलीस प्रशासन यामध्ये अपयशी ठरलंय. या घटनेच्या निषेधार्थ शिवजयंती उत्सव समितीच्या वतीनं राहुरी पोलीस ठाण्याच्या आवारामध्ये शिवजयंती साजरी करून प्रशासनाचं लक्ष वेधण्यात आलं. रवींद्र मोरे म्हणालेत की शिवाजी महाराजांची विटंबना करणारे आरोपी सापडलेच पाहिजेत. दबक्या आवाजात चर्चा आहे की आरोपी कोण आहे हे सर्वांना माहिती आहे, तर आरोपींना अटक का होत नाहीये? महाराजांमुळे हिंदवी स्वराज्य अबाधित राहिलंय, त्या राजांची विटंबना होत आहे. या घटनेमागे कोणत्या पक्षाचे लोक आहेत असा प्रश्न मोरे यांनी प्रशासनाला केलाय. देवेंद्र लांबे म्हणालेत की घटनेनंतर शिवप्रेमींनी शांततेच्या मार्गानं राहुरी तालुक्यासह शहर बंद ठेवून आपला निषेध व्यक्त केला. त्यावेळी प्रशासनानं आरोपींना तात्काळ अटक करण्याचं आश्वासन दिलं होतं. मात्र या घटनेला आता वर्ष पूर्ण होत आलं आहे तरी पोलीस प्रशासनाला आरोपींचा सुगावा लागलेला नाहीये. प्रशासनाच्या या उदासीनतेमुळे शिवप्रेमींमध्ये तीव्र नाराजी आणि संताप व्यक्त केला जातोय. यावेळी पत्रकार राजेंद्र वाडेकर, मच्छिंद्र गुंड, प्रकाश पारख यांनी आपलं मनोगत व्यक्त करून आरोपींना अटक करण्याची मागणी केली. याप्रसंगी माजी नगराध्यक्ष अनिल कासार, राजूभाऊ शेटे, अक्षय तनपुरे, कांतीलाल जगधने, सतीश बोरुडे, राजेंद्र खोजे, रवींद्र मोरे, ज्ञानदेव गाडे तसेच नरेंद्र शिंदे, राजेंद्र बोरकर, संतोष आघाव आदींसह शिवप्रेमी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. घटनेच्या निषेधार्थ महिलांच्या वतीनं प्रशासनाला निवेदन देण्यात आलं आणि लवकर आरोपींना अटक न झाल्यास तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा देण्यात आला.
निश्चितपणे <clears throat> उभ्या महाराष्ट्राला मान शरमीने जर अशी घटना तर आमच्या राहुरी शहरामध्ये वर्षभरापूर्वी घडली. शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला काळं फासलं गेलं, खरं तर त्यांच्या विचाराला काळं फासण्याची कृती होती. आणि हे पोलीस प्रशासनाचं मोठं अपयश आहे की एक वर्ष होऊन देखील अजूनपणे काहीच तपासामध्ये प्रगती होत नाही. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांपेक्षा कोणती गोष्ट या महाराष्ट्रामध्ये मोठी नाही आणि त्यांचा अवमान होत असताना जर पोलीस प्रशासनाकडून अजून काहीच तपासामध्ये गती होत नसेल तर खरं आपल्या सर्वांची खाली मान शर्मेने खाली जाण्यासारखी घटना आहे. तुम्ही देखील मी साधारणपणे मागच्या वर्षी 3-4 दिवस उपोषणाला बसलो होतो. त्यावेळेस मला वाटतं ॲडिशनल SPच्या हस्ते ते उपोषण सोडवायला आले होते आणि काही दिवसात आम्ही याचा छडा लावू अशी त्यांनी आश्वासित केलं होतं. पण मात्र वर्षभर झालं हे प्रशासन मात्र गांभीर्य या गोष्टीचं खरं कुठंतरी दिसत नाही. शिवाजी महाराजांपेक्षा कोणती गंभीर गोष्ट, त्यांच्या अपमानापेक्षा कोणती गंभीर गोष्ट या महाराष्ट्रामध्ये असू शकते? आणि असं कितपत गांभीर्य पोलीस प्रशासन तर नाही, परंतु सरकार देखील तितपत गंभीर नाही असंच यावरून खरंच दिसतंय आपल्याला.
आज हा कार्यक्रम जो या पोलीस स्टेशनला घेण्यात आला, साहेब, सगळ्या शिवप्रेमींची नाही, सर्व महाराष्ट्रातील तमाम जनतेची इच्छा आहे का हे जे आरोपी हे सापडले पाहिजे. कुठलाही गुन्हा झाला तर आपण संशयित का होईना एखादा आरोपी धरतो. आपण संशयित म्हणून धरला का एखादा आतापर्यंत? एक आरोपी सुद्धा तुम्ही संशयित म्हणून सुद्धा धरला नाही. आणि सगळी दबक्या आवाजात चर्चा आहे, आरोपी कोण आहे, काय आहे, गुन्हेगार तर फिरतायत, ही सगळ्यांना माहिती आहे, तुम्हाला पण माहिती आहे. तरी ही गोष्ट कशामुळे होऊ राहिली? कोणाचा दबाव आहे तुमच्यावर? काय कोणता असा प्रेशर आहे ज्या राजांमुळं आज आपलं जे हिंदवी स्वराज्य आहे हे अबाधित राहिलेलं आहे, त्या राजांची विटंबना होते आणि त्या आरोपी सापडत नाही. ही म्हणजे एकदम घृणास्पद गोष्ट आहे. कितीतरी म्हणजे किती क्षुल्लक गुन्हा असला तरी तो आरोपी सापडतो. पण असं काय होऊ राहिलं? याच्या मागं कोणाच्या हाती, कोणता मोठा आरोपी किंवा कोणत्या पक्षाचे लोक आहे का याच्यात?
कारण एवढा दबाव असणार, आरोपी सापडायलाच पाहिजे ना. संशयित का ना एक दोन धरायला पाहिजे होते की नाही यांनी? अजिबात तसं काही होताना दिसत नाही साहेब. जर असंच होत राहिलं तर मला वाटतं का ह्यात आपलं देश असा म्हणजे एक वेगळ्या दिशेने चाललेला आहे फाटा.
एक वर्षापूर्वी राहुरी शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीची विटंबना झाली होती आणि आजपर्यंत जर तुम्ही बघितलं असेल, कुठं विटंबनेचा प्रकार असेल, अनावधानानं कुठंतरी फ्लेक्सबोर्ड फाटला जातो किंवा काहीतरी वेगळी घटना घडते, परंतु महाराष्ट्रातच काय तर भारतात कुठेही आजपर्यंत छत्रपती शिवाजी महाराज जे आहेत त्यांच्या मूर्तीला काळं लावण्याची हिंमत कुणाची झाली नव्हती. परंतु आम्हाला वाईट वाटतं की आम्ही ज्या भूमीत जन्मलोय त्या भूमीमध्ये आज आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांना त्या ठिकाणी काळं फासण्यात आलं आणि एक वर्ष पूर्ण होतंय, पोलीस प्रशासनाकडनं उत्तरही देण्यात येत नाहीये आणि आरोपींचाही शोध नाहीये. मग त्या कारणानं आम्ही यावर्षी शिवजयंती अगदी शांततेच्या मार्गानं पोलीस ठाण्याच्याच दारात केली आहे की आम्ही त्यांना सांगितलं की आम्ही तुमच्या दारात येऊन छत्रपतींचा पाळणा हलवतोय, आता तुम्ही आरोपी पकडायचा पाळणा त्या ठिकाणी हलवा आणि त्या आरोपींना कारवाई करा, हे दाखवण्यासाठी आम्ही आज इथं आलोय.
मनोज साळवे, C 24 तास, राहुरी.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.